केळशी, आंजर्ले आणि हर्णे अशा मनाला वेड लावणाऱ्या कोकणाच्या त्या सुंदर किनारपट्टीवरून प्रवास करत आम्ही येऊन पोचलो एका अशा ठिकाणी जिथे जणू काही स्वर्गच धर्तीवर अवतरला आहे, ज्या ठिकाणाला देवाने अगदी वेळात वेळ काढून बनवलेला आहे. निसर्गाचा वरदहस्त लाभलेलं, भल्या भल्यांना भुरळ पाडणारं आणि जिथे आपण कितीही वेळा गेलो तरी पुन्हा पुन्हा तिथे जावंसं वाटणारं असं हे ठिकाण म्हणजे dapoli तालुक्यातील Asud गावाजवळ असलेलं श्री Keshavraj Mandir. तर मित्रांनो, आपण आता पोचलेलो आहोत dapoli तालुक्यातील Asud या गावाजवळ. तिथे Keshavraj Mandir आहे, खूप प्रसिद्ध असं पर्यटन स्थळ आहे. तिथे आपण आता आलेलो आहोत. आपण जस्ट आता गाडी पार्क केलेली आहे. हा पार्किंग एरिया आहे. थोडाफार तुम्हाला रोडच्या बाजूला गाडी पार्क करायला जागा भेटू शकते, पण जेव्हा जास्त गर्दी असते तेव्हा थोडंफार मुश्किल होतं. पण ठीक आहे, पार्किंगसाठी इथे जागा आहे थोडीफार. आणि जर तुम्ही ह्या उजव्या साईडला बघितलात माझ्या, तर तिकडे इथे एक वाडी आहे छोटी, असं दावकेवाडी की काहीतरी नाव लिहिलेलं आहे तिकडे बोर्डवर, आपण दाखवूयात. तर त्या गावातील, त्या वाडीतील ही काही घरं आहेत kokani पद्धतीची. तर आपण आपला पुढचा प्रवास सुरू करूयात. चला. हे बघा मित्रांनो, इथून आपल्याला पुढे जावं लागतं. हा रस्ता इथून पुढे जायला. आणि जर इथे तुम्ही डाव्या हाताला बघितलात तर इथे kokani पद्धतीची विशिष्ट ठेवणीतील अशी घरं आहेत, कौलारू. सुरुवातीलाच लागणारी कोकणातील ती कौलारू घरं पाहून आणि अधूनमधून कानावर पडणारा पक्ष्यांचा तो गोड किलबिलाट ऐकून असं वाटत होतं की जणू काही या निसर्गाच्या दुनियेत ते आपलं स्वागतच करत आहेत. हे बघा, इथे तुम्हाला काही घरांच्या इथे छोटी छोटी दुकानं पण दिसतात. ही वाडीतली घरं इकडे संपतात. हा माझ्या मते हा शेवटचा घर आहे या वाडीतला. आणि इथून आपला गर्द झाडीतून तो आल्हाददायक प्रवास सुरू होतो. आणि जर इथे तुम्ही बघितलात तर इथूनच किती गर्द झाडी सुरू होते बघा. पोफळीची आणि इतर वेगवेगळ्या प्रकारची बरीचशी झाडं इथे आहेत. तर दुपारचे 3-3:30 वाजलेले आहेत, तरीसुद्धा इथे अजिबात ऊन नाही आहे. तुम्ही बघू शकता एवढी गर्द छाया इथे पसरलेली आहे या उंचच उंच झाडांमुळे. आणि ह्या गर्द छायेतून चालणं एक मनाला दिलासा देणार आहे. व इथून तुम्हाला काही सायन्स दिसतील, काही चिन्ह दिसतील Keshavraj मंदिरकडे. आपल्याला उजव्या हाताला जायचं आहे इथून ह्या साईडला.
बघा जरी ह्या साईडला जर तुम्ही बघितलात तर पूर्ण झाडांनी ही जागा भरलेली आहे. जराशी पण जागा तुम्हाला खाली दिसणार नाही. सगळीकडे पोफळीच्या आणि इतर बऱ्याच प्रकारच्या झाडांनी ही जागा नटलेली आहे. आपण अजून पुढे जाऊयात. हे बघा मित्रांनो, हे आंब्याचं झाड आहे. तुम्ही बघितलात तर त्याच्यावर त्या पानांची वेल आलेली आहे आणि जर बघितलं तर ते झाड खूप उंचापर्यंत वाढलेलं आहे. खूप मोठं असं झाड आहे आणि अशी बरीचशी झाडं इथे आहेत. बघा, इथे थोडंसं पुढे आल्यावर आपल्याला काही पायऱ्या लागतात उतरायला मित्रांनो, आणि तिथून तो ओढा वाहतो आहे, त्याचा खळखळणारा आवाज इथपर्यंत आपल्याला येतो आहे. इथून सुद्धा कदाचित तुम्हाला ते थोडंफार त्याचं पांढरं शुभ्र पाणी दिसत असेल. आणि रस्त्याच्या दुतर्फा ही झाडं, सुपर्ब असं क्लायमेट, सुपर्ब असं वातावरण. दूरवर पसरलेल्या देवराईतील ती उंचच उंच आंबा, पोफळी, सुपारी आणि इतर बऱ्याच प्रकारची झाडं अक्षरशः मान वर करून बघायला लागतात. तरीसुद्धा कधीकधी आपल्याला झाडाचा शेंडा दिसतच नाही. खरंच देवाने त्याच्या या लाडक्या जागेला भर दुपारीसुद्धा उन्हाची झळ बसायला नको म्हणून जणू काही ही निसर्गरूपी छत्रीच उभी केलेली आहे. अधूनमधून वाहणारा तो गार वारा मनाला आणि शरीराला थंडावा देत असतो. इथे येऊन मन अगदी तृप्त होऊन जातं. हे बघा मित्रांनो, थोडंसं पुढे आल्यावर तुम्हाला हा ओढा लागतो, त्याच्यावरून आपल्या पलीकडे जाण्यासाठी एक ब्रिज बांधण्यात आलेला आहे आणि पाणी आहे अजून, वाहतं पाणी आहे ते पण. आणि इथून ते पाणी वाहत येतं आहे खळाळत. आणि तुम्ही बघू शकता काही माणसं तिकडे मस्त एन्जॉय करतात तिकडे खाली त्या साईडला, आणि इथे ह्या साईडला हे पाणी वाहत जात आहे. हे बघा मित्रांनो, हा जो ब्रिज आहे ओढ्यावरचा, नदीवरचा, तो काही वर्षांपूर्वीच बांधण्यात आलेला आहे. आणि जर तुम्ही ह्या साईडला बघितलात तर इथे काही लाकडं तुम्हाला उभी केलेली दिसतील. तो जुन्या काळातील ब्रिज आहे, त्याला साकव बोलतात. आणि जर तुम्ही बघितलात तर ती लाकडं त्या नदीच्या पाण्यात त्या जमिनीत घट्ट रोवली गेलेली आहेत. कुठल्याही सिमेंटचा किंवा इतर गोष्टीचा वापर न करता ती लाकडं तिथे रोवली गेलेली आहेत. आणि कित्येक वर्षांपासून या पाण्याचा मारा, त्या पाण्याचा फोर्स सहन करत तेवढ्याच ताकदीने ती लाकडं अजून तिथे उभी आहेत. म्हणजे ती कला आणि ती युक्ती काय मजबूत असेल याचा तुम्ही अंदाजा लावू शकता. ती दोन लाकडं आहेत इथे, ही दोन आहेत आणि इथे ही दोन आहेत ह्या साईडला. आणि पूर्वीच्या काळी नदी ओलांडण्यासाठी, पलीकडे जाण्यासाठी या साकवाचा उपयोग इथल्या गावकऱ्यांकडून केला जात असे. त्या जुन्या गोष्टी बघायला खूप भारी वाटतात.
महान लेखक श्रीपाद नारायण पेंडसे यांनी लिहिलेली गारंबीचा बापू ही कादंबरी आणि या कादंबरीवर आधारित असलेल्या चित्रपटातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर यांचा अभिनय, या सगळ्यांनी हा परिसर आणि हा जुना साकव अजरामर झालेला आहे.
मित्रांनो, हा ब्रिज ओलांडल्यावर पलीकडे आल्यावर त्या ओढ्यातून आपल्याला ह्या काही पायऱ्या आहेत त्या चढाव्या लागतात. तुम्ही बघू शकता, हे माझ्या मते 10 मिनटं ह्या पायऱ्या चढायच्या आहेत आपल्याला. थोडीफार दमछाक होते ह्या पायऱ्या चढताना, पण त्याच्यानंतर दिसणारं जे दृश्य आहे, त्या मंदिरात जाऊन मिळणारा जो सुखद आनंद आहे, ती प्रसन्नता आहे, ती कशातही न मोजता येण्यासारखी आहे. हे बघा, तुम्ही पर्यटकसुद्धा बघू शकता, बरेच जण आहेत.
या पायऱ्या चढताना जेवढं आमचं शरीर थकलं होतं त्याहून दुप्पट उत्साहाने, ओढीने आमचं निसर्गवेडं मन या देहाला पुढे घेऊन जात होतं.
आपण जवळजवळ गेली 10 मिनटं या पायऱ्या चढतोय मित्रांनो, आणि माझ्या मते थोड्याच वेळात आपण आता त्या मंदिराजवळ पोहोचू. बघा, इथपर्यंत गाड्यासुद्धा येतात. तुम्ही तिथे एक बाईक पार्क केलेली बघू शकता, पण शेवटी गाडीने येण्यात ती मजा नाही जी पायी चालण्यात आहे. निसर्गाच्या त्या रानवाटातून चालण्याची मजा आहे ती बाईक चालवण्यात नाही आहे. त्यामुळे तुम्ही जरी आलात आणि तुम्हाला चालणं शक्य असेल तर तुम्ही नक्कीच चालत प्रवास करा इकडे, खूप भारी वाटेल तुम्हाला. तर मित्रांनो, फायनली आपण त्या पायऱ्या चढून वरती आलेलो आहोत. इथे मस्त लिंबू सरबत आहे, आपण थोडंफार पिऊया ते आता.
हे बघा मित्रांनो, इथून आपल्याला मंदिरात प्रवेश करायचा असतो. ते लिहिलेलं आहे पादत्राणे बाहेर काढावेत आणि मंदिरात जाताना वाकून जावे, कारण ही भिंत जी आहे ती छोटी आहे, त्यामुळे आपल्याला इथून वाकून जावं लागतं थोडंफार. आणि हा मंदिराचा परिसर आहे. हे बघा, इथे मंदिर आहे आणि इथे हा आजूबाजूचा परिसर. सर्वप्रथम आपण इथे डाव्या हाताला जे गणपती बाप्पाचं आपलं छोटंसं मंदिर आहे, मूर्ती आहे इकडे, तिथे आपण जाऊन आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊयात.
या मंदिराची रचना उत्तम असून त्याचं बांधकाम दगडी आहे. मंदिराभोवतीचा परिसरसुद्धा खूपच निसर्गरम्य आणि शांत आहे. मंदिरासमोर असलेल्या गोमुखातून बाहेर पडणाऱ्या पाण्यात हातपाय स्वच्छ धुवून आम्ही दर्शनासाठी मंदिरात जायला निघालो. मंदिरासमोर ऐसपैस असलेला सभामंडप लाकडी खांबावर उभा आहे. सभामंडप आणि गाभारा यांच्यामध्ये थोडंफार अंतर आहे. त्यावर सुंदर नक्षीदार कमानी असलेले कानोडे आहेत. गाभाऱ्याच्या बाहेर भिंतीवर डाव्या बाजूला मारुतीरायाची आणि उजव्या बाजूला गरुड स्वारींची मूर्ती कोरलेली दिसते. तसेच दरवाजाच्या वरच्या भागात श्री गणरायाची मूर्ती आपल्याला दिसते. आणि सरते शेवटी गाभाऱ्यात श्री Keshavraj यांची अतिशय सुबक आणि मनमोहक मूर्ती आपल्याला विराजमान झालेली दिसते. ही मूर्ती काळ्या पाषाणाची असून मूर्तीची उंची अंदाजे 3.5 फूट आहे. श्री केशवराजांचं हे मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिरात श्री केशवराजांची दररोज महाभिषेक करून धोतर आणि उपरणे नेसवून यथासांग पूजा केली जाते.
मित्रांनो, आपण आता मंदिराच्या आजूबाजूचा परिसर थोडा बघूयात. तुम्ही ह्या साईडला बघितलात तर ह्या साईडला सुद्धा नारळीची, पोफळीची अशी गर्द झाडी आहेत, इतरही काही झाडं आहेत. आणि हा मंदिराचा गाभारा आहे इकडे ह्या साईडला असं बघितलात तर. आणि इथे जर तुम्ही बघितलात तर इथे ह्या दोन उंचच उंच अशा समया ठेवलेल्या आहेत, 2.5-3 फुटाच्या असतील ह्या अंदाजे. तुम्ही बघू शकता केवढ्या मोठ्या आहेत त्या. आणि इथून आपल्याला श्री केशवराजांचं दर्शन होतं. मंदिराचा मागचा परिसर आहे इथे. आणि ह्या साईडला जर तुम्ही बघितलात तर ह्या साईडला सुद्धा झाडच झाड आहे सगळीकडे. आणि तिकडे बघितलं तर तिकडे छानपैकी असा सूर्यास्त होत आहे.
तर मित्रांनो, आपण आता जिथे आलो आहोत ते Asud गावातील dapoli तालुक्यातील श्री केशवराजांचं मंदिर आहे. मी जी माहिती वाचली आता तिथे एक बोर्ड लावले आहे, त्या माहितीप्रमाणे हे मंदिर जे आहे ते 5000 वर्षांपूर्वीच आहे, पांडवकालीन मंदिर आहे आणि जे पांडवांनी एका रात्रीत बांधलं होतं आणि भगवान श्री विष्णूंचं जागृत देवस्थान म्हणून हे प्रसिद्ध आहे. आणि जर तुम्ही माझ्या मागे बघितलात तर तिथे उंचावरून एक झरा वाहत येतो जो आंब्याच्या बुंदातून वाहतो आणि तुम्ही विश्वास नाही ठेवणार, हा झरा वर्षाच्या 12 महिने वाहत असतो आणि वर्षाचे 12ही महिने या झऱ्याला पाणी असतं तिकडे गोमुखात. तर आपण तिकडे सुद्धा आता ते जवळून तुम्हाला दाखवूयात. ते बघा मित्रांनो, तिथून तो झरा वाहत येतोय. तिथे आंब्याचं झाड आहे एक मोठं, त्या आंब्याच्या झाडाच्या बुंद्यातून हा झरा वाहत येतो. मी तुम्हाला थोडंफार झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, इथून त्या झऱ्याचं पाणी वरून वाहत येतंय, ते पायऱ्यांसारखं तुम्हाला दिसतंय तिकडून. तिथून त्या पाण्याला येण्यासाठी इथे मार्ग केलेला आहे. मित्रांनो, तिथून ते पाणी वाहत येत त्या गोमुखातून इथून बाहेर पडतं.
विपुल निसर्गसंपदा, मनाला एक वेगळीच ऊर्जा, प्रसन्नता देणारं ते वातावरण आणि स्वतःमधील अंतरात्म्याची ओळख करून देणारी ती शांतता हे या जागेचं वैशिष्ट्य. हे ठिकाण इतकं मंतरलेलं आहे की इथे आल्यावर आपल्याला बाहेरील जगाचा विसरच पडतो आणि त्या निसर्गाच्या सानिध्यात आपण आपलं भान कधी हरपून जातो हे आपल्यालाच कळत नाही.
तर मित्रांनो, आपण आता नुकतंच आपला परतीचा प्रवास सुरू करणार होतो, पण तेवढ्यात आपल्याला पुजारी काका भेटले. त्यांच्याशी बोलता बोलता काही गप्पा गोष्टी झाल्या आणि आपल्याला कळालं की श्री विलास विष्णू देपोलकर जे आहेत आपल्यासोबत उभे आहेत, ते इकडचे पुजारी आहेत. आणि ही समस्त जी जागा आहे, म्हणजे नदी जी तुम्हाला दाखवली, जो ब्रिज होता त्याच्या पुढे जी 60 एकरच्या आसपास जागा आहे ती समस्त जागा ही त्यांची आहे.
Keshavraj Mandir हे साधारण दापोलीपासून 5 किलोमीटर अंतरावर Asud बाग या गावी आहे. हे Keshavraj Mandir हे विष्णूचं जागृत देवस्थान आहे. पांडवांनी एका रात्रीत हे मंदिर बांधलेलं आहे. साधारण 5000 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे आणि 3.5 फूट उंचीची विष्णूची मूर्त आहे काळ्या पाषाणाची. तिच्या हातात शंख, चक्र, गदा आणि पद्म अशी विष्णूची आयुध आहेत. आणि हे पाणी येथे 12 महिने असतं. वर आंब्याचं झाड आहे, त्याच्या मुळापाशी तो झरा आहे, कंटिन्यू चालू राहतो 12 महिने 24 तास.
आणि हे 18 आडनावांचं कुलदैवत आहे. देवधर, दातार, दांडेकर, दीक्षित, भट, सबनीस, आगरकर, आघारकर, गांगल, राजवाडे, बिवलकर, जोशी, परांजपे, ठोसर, भाटोडेकर, सबनीस, दारशेतकर, ढमढेरे, कोकणे, गोळे, वैद्य, मायदेव आणि मंडलिक. आणि Keshavraj महाराजांचे उत्सव वर्षातून 2 होतात, कार्तिक शुद्ध एकादशी आणि कार्तिक कृष्ण एकादशी. आणि हे महाराजांच्या सेवेसाठी माझी आता ही 14वी पिढी रुजू आहे. आणि हे जे जंगल वगैरे सगळं आहे ते असंच ठेवायचं आहे, कारण डेव्हलप करायचं नाही किंवा कुठे स्टॉल म्हणा किंवा असं काही करायचं नाही. पैशासाठी कुठलीही गोष्ट करायची नाही, जसं आहे तसंच ठेवायचं आहे.
नाही, ही गोष्ट खूप मलासुद्धा आवडली. म्हणजे मी जसं मगाशी म्हटलं किंवा मी काही ठिकाणी बघितलं की काही ठिकाणी मंदिरामध्ये स्टॉल्स असतात, बऱ्याच ठिकाणी म्हणजे इतर खाण्यापिण्याचे स्टॉल असू दे किंवा काही असं विकण्यासाठी वस्तू असू दे, ते एक असं वाटतं आपण कुठे दुकानात आलो किंवा मार्केटमध्ये आलो आणि ते मंदिरातली जी शांतता असते, जी ज्यामुळे आपण मंदिरात जातो, ज्या देवापुढे आपण नतमस्तक व्हायला जातो, तिची शांतता आणि जी प्रसन्नता आपण त्या मंदिरात जाऊन प्राप्त करायला जातो ती कुठेतरी तिथे हरवली जाते इतर मंदिरात. पण या मंदिरात जसं ते म्हणतायत आणि मला बोलताना कळालं त्यांच्याशी की या मंदिराचं पावित्र्य त्यांना तसंच अबाधित ठेवायचं आहे, ती खरंच कौतुकास्पद अशी गोष्ट आहे असं मला वाटतं. तर त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार आणि धन्यवाद आमच्या चॅनलतर्फे. आणि हा काका झरा जो आहे तो 12ही महिने आपण म्हणतो की तो वाहत असतो, ते कसं काय शक्य होतं सर?
तर डोंगर संपतो तिथे सपाटी आहे आणि तिथे ते झाड आहे आणि त्याच्या पाठीकडनं कुठनं पाणी येतं किंवा काही काही समजत नाही, आजपर्यंत कुणाला काही समजलेलं नाही.
अच्छा अच्छा, काय म्हणता.
आणि इथे कुठेच ह्या डोंगरात एवढ्या पाणी नाही, फक्त इथेच पाणी आहे,
आणि उन्हाळ्यात सुद्धा एवढ्या कडक उन्हात सुद्धा हे पाणी वाहत असतं, बरोबर ना?
थंड पाणी असतं.
हां, म्हणजे ही खूपच अशक्य अशी गोष्ट आहे असं मला सुद्धा वाटतं की उन्हाळ्यात एवढ्या रखरखत्या उन्हात त्या झाडाच्या बुंद्यातून पाणी वाहत येणं आणि ते इथे गोमुखातून बाहेर येणं ही खूपच अशक्य आणि एक म्हणजे आश्चर्यकारक अशी गोष्ट आहे जी इथे आपल्याला पाहायला मिळते Keshavraj मंदिरात. खरंच तुमच्याशी बोलून काका खूप बरं वाटलं आणि आम्हालासुद्धा काही जी माहिती जी आम्हालासुद्धा माहिती नव्हती किंवा आपण यूट्यूबवर सर्च करतो किंवा बाकी सगळ्या गोष्टी बघतो, पण त्या वरवरच्या गोष्टी असतात, पण ज्या मुळात ज्यांचं इथे वास्तव्य आहे, जे इथे सगळं बघतात, जे काळजीपूर्वक सगळ्या गोष्टींची देखभाल इथे करतात, त्यांच्याशी आपण संपर्क साधला आहे आता. आणि हे आपलं भाग्य आहे की तुम्ही आम्हाला तुमचा अमूल्य असा वेळ दिलात आणि आमच्याशी दोन शब्द बोललात, त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, आपण Asud गावातील Keshavraj Mandir हे बघितलेलं आहे आणि खूपच सुंदर असं हे ठिकाण आहे. म्हणजे मी तर जवळजवळ तिसऱ्यांदा आलो या ठिकाणी, मी आणि प्राचू, पण तरीसुद्धा इथे पुन्हा पुन्हा यावं असं वाटतं. म्हणजे एवढं मनाला प्रसन्नता, मनाला शांतता देणारं हे असं हे ठिकाण आहे. मस्त निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं हे Asud गाव आणि त्या Asud गावाला लाभलेलं हे Keshavraj Mandir. त्यामुळे तुम्हीसुद्धा ह्या निसर्गाने नटलेल्या गावाला आणि ह्या मंदिराला, Keshavraj मंदिराला नक्कीच भेट द्या. तुम्हालासुद्धा हे ठिकाण नक्कीच भावेल आणि तुम्हीसुद्धा तुमच्या आयुष्यातल्या काही जोड आठवणी या मंदिराला भेट देऊन त्या Keshavraj महाराजांचं दर्शन घेऊन नक्कीच जोडू शकता, असं मी तुम्हाला खात्रीशीर सांगू शकतो. तर आपला आजचा हा व्हिडिओ आपण आता इथेच थांबवतो आहे. मला आजचा हा आपला व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही जास्तीत जास्त मित्रमंडळीपर्यंत शेअर करा, त्याला लाईक करा आणि हो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया पुढच्या अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय.